मनमाड शहर पत्रकार संघ व नांदगाव मनमाड डिजिटल मीडियाच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून मनमाड सार्वजनिक वाचनालय येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार बळवंतराव आव्हाड होते यावेळेस मानेवरांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला याप्रसंगी दैनिक लोकमतचे पत्रकार हर्षद गद्रे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना बाळशास्त्री जांभेकर यांच्या असणाऱ्या कार्यावर आपले मत व्यक्त केले तसेच याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार बळवंतराव आव्हाड यांनी संघटना आणि संघटनेच्या माध्यमातून समाज आणि समाजव्यवस्थेसाठी आपण लढा दिला पाहिजे सर्वांनी संघटित राहिले पाहिजे असे मत त्यांनी व्यक्त केले या कार्यक्रमास मनमाड शहर पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी सदस्य तसेच नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते आवाज जनतेचा न्यूज मराठी मनमाड